अशीच चालली होती, वाटेत तू भेटला, आपटलास, माझा काही दोष?
कशी काय आहेस तू?
I am very fine.
ठीक आहेस ना?
हो, बरी आहे रे मी, खूप चांगली आहे.
तर
सांग ना, काही सरप्राईज देणार होता?
तुला सरप्राईज हे द्यायचं आहे, आपण कधीपासून मित्र आहोत?
हो. अरे मित्र तर लई दिवसा वर्षापासून आहोतच.
फक्त फरक एवढाच पडला, बारावीमध्ये तुला पर्सेंटेज कमी मिळाले, मला जास्त मिळाले. मी एमबीबीएसचा कोर्स केला, तू बीएससी नर्सिंग केली नाही का?
हो, पण आपण जवळीक म्हणजे नवव्या ते दहाव्या वर्गापासून, म्हणजे आपलं प्रेम रे.
आहे का नाही?
हो.
तर खुशीची गोष्ट अशी सोनू, अगं माझी डॉक्टर म्हणून नियुक्ती झाली.
हा, काही म्हणालास?
मला डॉक्टर म्हणून माझी नियुक्ती झाली कुहीच्या पीएचसीच्या दवाखान्यात, आणि आज दोन वाजेपर्यंत मला जायचं आहे.
राज, हो राज, तू ज्या पीएससी मध्ये डॉक्टर म्हणून लागलायस ना, त्या पीएससी मध्ये मी नर्स म्हणून लागले का नाही?
का गोष्ट करते तू?
येस.
अरे वा, म्हणजे एकदम सोने पे सुहागा झाला नाही का?
हम्म.
छान छान छान.
हो,
तर मला दोन वाजेची रिपोर्टिंग आहे माझी.
दोन वाजताची?
हो, तुझी पण दोन वाजेची आहे.
अरे माझी सुद्धा दोन वाजताची रिपोर्टिंग आहे. येस.
तर मग कसं करू आपण,
कसं करायचं?
जाऊ का आपण?
जायचं म्हणजे जायचं.
आता हे सांग सोनू, तुझं माझं प्रेम आहे, आपण आज ना उद्या कोर्ट मॅरेज करणार आहोत, पण आता आपण त्या ठिकाणी जाऊ.
हम्म.
अरे तू जर आपलं वेगळं नाव सांगशील, मी माझं वेगळं नाव सांगीन, तर आपल्याला एक क्वार्टर मिळणार का?
नाही मिळणार.
नाही. जर आपण सांगू की बा आम्ही दोघेही पती पत्नी आहोत, तर आपल्याला एक क्वार्टर मिळेल, आहे की नाही?
<laughs> अरे तुझ्यासाठी मी काहीही एक करायला तयार आहे, सारं जग सोडायला तयार आहे, समजलं?
पक्का सांगशील ना मग आम्ही पती पत्नी आहोत असं नाही?
हो को होय.
चाल मग जाऊ आपण, बोलत चाल ना. ठीक आहे, चल.
अरे बोल मग काहीतरी, असं मुकाने जाऊ नकोस.
काटता हूँ तलवार से उसे तू सुरा मत समझना,
तुला.
काटता हूँ तलवार से सोनू उसे तू सुरा मत समझना, मरता हूँ तेरे प्यार के ऊपर मुझे दूसरा मत समझना. अरे चांदनी चांद से होती है वो सितारों से नहीं, प्यार एक से होता है गोरी हजारों से नहीं. अरे तू दिल न देती तो मैं दिलदार न होता, तेरे साथ प्यार न करता तो गुनेगार न होता.
आ!